हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 24 फेब्रुवारी वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला खूप विशेष महत्व असतं आणि यासोबतच ही जी पौर्णिमा आहे तर ती माघ महिन्यामध्ये आलेली आहे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण आणि माता लक्ष्मी सोबतच चंद्रदेवांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. माघ महिना हा भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय असल्यामुळे या महिन्यातील पौर्णिमेला विशेष महत्व सुद्धा प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी आपण जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा केली, सेवा आराधना केली तर आपल्याला सुखाची प्राप्ती होते आणि आपले वाईट कर्म आणि पापातनं सुद्धा मुक्तता होत असते. तर यासाठी एक महत्वाचा आणि प्रभावी उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला एका झाडाचं पान घेऊन यायचं आहे आणि हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरातल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घरामध्ये धनाची प्राप्ती होईल. यासोबतच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा 24 तासामध्ये पूर्ण होईल. असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी जर काही उपाय केले तर त्याचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं जे पान आहे तर ते तुम्हाला एखादं तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल किंवा मंदिराबाहेर कुठे पिंपळाचं झाड असेल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जर पिंपळाचं झाड असेल तर तिथून तुम्हाला हे आवर्जून एक पान आणायचं आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला विशेष महत्व असतं आणि या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात आणि ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा नष्ट होत असतात. तर पहा, पिंपळाच्या झाडाला भरपूर आयुष्य असतं आणि त्याला म्हणूनच अक्षय वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही जी माघ पौर्णिमा आलेली आहे तर या पौर्णिमेची पूजा आणि सेवा आराधना करायला महत्व असतं. त्यांची आराधना उपासना केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरिविष्णूंचं वास्तव्य असतं. आपण या झाडाच्या सावलीमध्ये जरी आपण उभे राहिलो तरी सुद्धा आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळत असते, म्हणजे सकारात्मक ऊर्जाची प्राप्ती होत असते.
म्हणून प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. पुराणांमध्ये सुद्धा सांगितलं आहे की पिंपळाचं झाड हे साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचं रूप आहे आणि त्यामुळे त्याला विशेष महत्व सुद्धा आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला या झाडाचं 1 पान घरी घेऊन यायचं आहे. संध्याकाळ होण्याच्या आधी आपल्याला हे पान घरी आणायचं आहे. संध्याकाळी आपण झाडाची पानं तोडत नाही आणि झाडाला स्पर्श करत नाही, म्हणून आपल्याला पान जे आहे तर ते संध्याकाळच्या आधी आणायचं आहे. आता तुम्ही उद्या दिवसभरामध्ये आणलं तरीही चालेल. जे चांगलं पान आहे तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. पान घरी आणल्यानंतर स्वच्छ तुम्हाला ते धुवायचं आहे किंवा तुम्ही त्याच्यावरती गंगाजल पाण्यामध्ये टाकून त्याने धुतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, पान तुम्हाला स्वच्छ करायचं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला पुसून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे. यानंतर तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये 1 दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू जे आहे तर ते तुम्हाला पाणी टाकून मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि कुंकवाने तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे तर ती तुम्हाला लिहायची आहे. आता तुमची धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, आर्थिक अडचण असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा शारीरिक मानसिक अडचण असेल, घरामध्ये दारिद्र्य गरिबी असेल किंवा मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि प्रयत्न कष्ट करून सुद्धा जर तुमची इच्छापूर्ती होत नसेल तर तुम्हाला जी इच्छा आहे तर ती तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 1 प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. मुठभर तांदूळ तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर तुम्हाला ठेवायचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिच्या समोर तुम्ही ठेवू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचं जे श्री सुक्तम आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. तर यानंतर तुम्हाला आता लक्ष्मीचा मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळेला किंवा ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि यानंतर हे पान तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. पानाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. इच्छा लिहिल्यानंतर हे पान तुम्हाला दिवसभर तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची जी वेळ असते तेव्हा तुम्हाला हे पान उचलायचं आहे आणि उचलून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. विसर्जित करत असताना तुमच्या मनामध्ये इच्छा जी आहे तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि यानंतर तुम्हाला ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी हा उपाय केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच जर तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी येत असतील, पैशाची कमतरता तुमच्या घरामध्ये भासत असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, कष्ट मेहनत करून सुद्धा जर पैसा स्थिर राहत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या पौर्णिमेच्या योगावरती म्हणजे शनिवार आलेला आहे, तर तुम्हाला शनिवारी काय करायचं आहे, एक पिंपळाचं पान घरी घेऊन यायचं आहे, त्यावरती थोडंसं तुम्हाला सुगंधित अत्तर लावायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे आणि मनातील इच्छा मनोकामना तुम्हाला बोलायची आहे. यानंतर तुमची जी काही अडचण असेल, मग पैशाची अडचण असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीमध्ये वगैरे ठेवायचं नाहीये. आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा असते तर त्या पौर्णिमेच्या दिवशी पहिलं पान जे आहे तर ते आपल्याला विसर्जित करून द्यायचं आहे आणि दुसरं पान तुम्हाला पुन्हा सांगितल्याप्रमाणे उपाय करून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व पैशांच्या अडचणी या सुद्धा नक्कीच दूर होतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.